राज्यामधील सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी. दुपारनंतर सर्व बाजार समितीमधील कांद्याचे बाजारभाव जाहीर झाले असून कामठी बाजार समितीमध्ये कांद्याला 3040 रुपयांचा दर मिळतोय. कांद्याच्या सरासरी भावात पुन्हा घसरणता झालेली असून सध्या कांद्याला 900 ते 1500 रुपयाच्या दरम्यान सरासरी भाव मिळत आहे. बांगलादेशमधून देखील भारतीय कांद्याला मागणी आता वाढलेली आहे. बघा, कामठी बाजार समितीसोबत चंद्रपूर बाजार समिती असेल, अमरावती असेल, यासोबतच लासलगाव असेल, पिंपळगाव बसवंत बाजार समिती असेल, पुणे असेल, मुंबई असेल, लासलगाव असेल, निफाड असेल, कळवण असेल, अशा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये कांद्याला काय बाजारभाव मिळतोय ते आपण त्या ठिकाणी पाहणार. सोबत हे दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओ लाईक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर पाहत कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय दर मिळत आहेत. बघा शेतकरी बंधूंनो, पहिली बाजार समिती या ठिकाणी कोल्हापूर. आवक झाली बघा 4172 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 500 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय 1800 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यानंतरची सर्वात महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी चंद्रपूर. आवक झाली बघा 520 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 520 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय 2500 रुपये प्रति क्विंटल. यापुढील सर्वात महत्त्वाची बाजार समिती ती म्हणजे त्या ठिकाणी महाराष्ट्रातील सर्वात ख्यातनाम बाजार समिती अमरावती. आवक झाली बघा 449 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 1000 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय 2000 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समितीमधील कांद्याचे भाव हे सुद्धा आता त्या ठिकाणी घसरलेले आहेत. पुढील बाजार समिती जर का आपण पाहिले तर ती आहे त्या ठिकाणी सोलापूर. विक्रमी आवक होताना या ठिकाणी दिसते कांद्याची 17,012 क्विंटल. दिवाळीच्या पार्श्वभूमीवरती कमीत कमी दर मिळतोय 100 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय 2200 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती जर का आपण पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी अकोला. विदर्भामधील सर्वात महत्त्वाची बाजार समिती. आवक झाली बघा 795 क्विंटल. आवक घसरलेली आहे. कमीत कमी दर मिळतोय 600 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय 1600 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, हे कांद्याची कमाल आणि किमान दर आहेत. यापुढील बाजार समिती आहे मुंबई. मुंबई मार्केटमध्ये आवक झाली बघा 8428 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव मिळतोय 800 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय कांद्याला मुंबई मार्केटमध्ये त्या ठिकाणी 1800 रुपये प्रति क्विंटल. यापुढील महत्त्वाची बाजार समिती ती म्हणजे त्या ठिकाणी सांगली. पश्चिम महाराष्ट्रातील महत्त्वाची बाजार समिती. आवक झाली बघा 5786 क्विंटल. कमीत कमी बाजार मिळतोय 500 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय 1800 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव नंबर 1च्या कांद्यासाठी मिळत आहे. पुढील बाजार समिती आहे कामठी. आवक झाली बघा फक्त 52 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 1540 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतो नंबर 1च्या कांद्याला कामठी बाजार समितीमध्ये 3040 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, कांद्याचे कमीत कमी आणि सर्वाधिक भाव आहेत. पुढील बाजार समिती आहे संगमनेर अहिल्यानगर. आवक झाले बघा 6356 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 200 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय संगमनेर बाजार समितीमध्ये कांद्याला 1800 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती जर आपण पाहिले तर ते आहे त्या ठिकाणी पिंपळगाव बसवंत नाशिक. आवक झाली बघा 13,300 क्विंटल. आवक घसरलेली आहे. कमीत कमी दर मिळतोय 300 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये कांद्याला 2011 रुपये प्रति क्विंटल.